आंधळी तालुका माण येथील शेंडेमळा येथे झालेल्या घरफोडीत कमल तानाजी शेंडे यांच्या घरातील पत्र्याच्या कणगीत ठेवलेल्या डब्यातील पावणे दोन लाख रुपयांचे सोन्याचे दागिने लांबवणाऱ्या रामचंद्र भुजाब शेंडे राहणार आंधळी या चोरट्यास दहिवडी पोलिसांनी जेरबंद केले आहे. तसेच त्याच्याकडून चोरलेली रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की कमल शेंडे यांच्या घरातील पत्र्याच्या कणगीत ठेवलेल्या डब्यात सदोतीस ग्रॅम वजनाची सोन्याची मोहनमाळ, दोन ग्रॅम वजनाची सोन्याची कर्णफुले, लाल खडा व मोती असलेल्या तीन ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या नथी तसेच सहा हजार रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल ठेवला होता. अज्ञात चोरट्याने श्रीमती शेंडे यांच्या घराचे कुलूप कशाने तरी उचकटून आत प्रवेश करून पत्र्याच्या कणगीत ठेवलेल्या डब्यातील दागिने व रोख रक्कम असा पावणे दोन लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या घटनेची नोंद दहिवडी पोलिसात झाली होती. सदर गुन्ह्यातील फिर्यादी तानाजी शेंडे यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रारवरून दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल अजिनाथ नरबट, निलेश कुदळे, महेंद्र खाडे, लक्ष्मण कुचेकर यांनी गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढून रामचंद्र भुजाब शेंडे वय चोपन्न वर्षे राहणार शेंडेमळा, आंधळी तालुका माण जिल्हा सातारा यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याचे अनुषंगाने तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने सदोतीस ग्रॅम वजनाची एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीची सोन्याची मोहनमाळ हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक स्वाती धोंगडे या करीत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.